नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये आपण जे कॅल्शियमचा वापर करता, तर पशुपालक मित्रांनो या कॅल्शियमच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, त्यासोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर कॅल्शियमची कमतरता झाली तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले लक्षणं पाहायला मिळतात याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला जर यशस्वी व्हायचे असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंना त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी, त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी, आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक असे जे सर्व घटक आहेत ते जर आपण आपल्या पशूंना पुरवले तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये बऱ्याचशा ज्या समस्या आहेत त्या टाळण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो आपला हा जो दुग्ध व्यवसाय आहे तो आपण नक्कीच यशस्वी करण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये सर्वात महत्त्वाचा किंवा आपल्या पशूंच्या शरीरासाठी खूप आवश्यक असा जो घटक आहे तर तो म्हणजे कॅल्शियम. पशुपालक मित्रांनो, या कॅल्शियम बाबत आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर कॅल्शियमची कमतरता झाली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले लक्षणं पाहायला मिळतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो आपण पाहूया की आपले जे लहान वासरं आहेत त्यांच्यामध्ये जर कॅल्शियमची कमतरता झाली तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले लक्षणं दिसतात. तर पशुपालक मित्रांनो, आपल्या या लहान वासरांमध्ये आपल्याला त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होत नाही, त्यांच्या हाडांची जी वाढ आहे ती योग्य प्रकारे होत नाही, आपल्या या लहान पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रकारे होत नाही किंवा पशुपालक मित्रांनो या लहान वासरांमध्ये त्यांची हाडे जी आहेत ती फ्रॅक्चर होऊ शकतात किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या या लहान वासरांमध्ये त्यांची जी भूक आहे ती भूक कमी झालेली असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या या लहान वासरांमध्ये त्यांची चिडचिड होणे किंवा त्यांच्यामध्ये वारंवार आजारी पडण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू मिळू शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो लहान वासरांमध्ये त्यांचे जे दात आहेत ते कमकुवत होतात किंवा उशिरा उगतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो या लहान वासरांमध्ये त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जेची कम कमतरता होऊ शकते, त्यांच्यामध्ये अशक्तपणा येऊ शकतो, त्यांना उठण्यासाठी बसण्यासाठी त्रास होऊ शकतात. पशुपालक मित्रांनो, हे जे सर्व लक्षणे आहेत हे आपल्याला आपल्या या लहान पशूंमध्ये किंवा वासरांमध्ये जर कॅल्शियमची कमतरता झाली तर पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला ज्या ठिकाणी कॅल्शियमची कमतरता होते तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले लक्षणं हे पाहायला मिळतात. यामधील सर्वात पहिले लक्षण म्हणजे आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते कमी झालेले असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या या मोठ्या पशूंमध्ये त्यांची जी हाडे आहेत ती ठिसूळ होतात, त्यांची जी दात आहेत त्यांच्यामध्येही समस्या निर्माण होऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या मोठ्या पशूंमध्ये त्यांची वजन आहे ते कमी होऊ शकते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशु जर व्यायलेले असतील तर त्यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो मिल्क फिवर हा जो आजार आहे तो त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर कॅल्शियमची कमतरता झालेली असेल तर त्यांच्यामध्ये त्यांचे जे गर्भधारणेच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये आढळून येऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ते माती खाणे, दोरी चघळणे, त्यासोबतच हाडे चघळणे, चमडे चघळणे यांसारख्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. किंवा आपले जर गाभण पशु असतील त्यांच्यामध्ये जर कॅल्शियमची कमतरता झाली तर त्या ठिकाणी त्यांचा गर्भपात होण्याचा जो धोका आहे तो देखील वाढवू शकतो. पशुपालक मित्रांनो, या सर्व समस्या आपल्याला आपल्या या मोठ्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. आता पाहूया पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर कॅल्शियमचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले जे फायदे आहेत ते आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये कॅल्शियमचा वापर सुरू केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिला आणि महत्त्वाचा जो फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंची जी हाडे आहेत ती मजबूत बनतात, आपल्या पशूंचे जे दात आहेत ते मजबूत बनतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये दुधाचे जे उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी आपल्याला कॅल्शियममुळे चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले गाभण पशु जर असतील त्यांच्यामध्ये आपण कॅल्शियमचा वापर केल्यामुळे आपल्या पशूंचा जो गर्भाचा विकास आहे तो चांगल्या प्र प्रमाणामध्ये होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले ताजे व्यायलेले जर पशु असतील तर त्यांच्यामध्ये आपण कॅल्शियमचा वापर केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे बरेचसे जे आजार आहेत ते टाळण्यासाठी देखील आपल्याला या कॅल्शियममुळे चांगली मदत होते. तसेच आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला वारंवार वंध्यत्वाच्या समस्या पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी आपण कॅल्शियमचा वापर केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या ज्या प्रजननाच्या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी देखील आपल्याला खूप सुंदर असे फायदे कॅल्शियमच्या माध्यमातून पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामधील स्नायू व त्यांची हाडे ही मजबूत झाल्यामुळे आपल्या पशूंची जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये होते. तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे मेट्रायटिस असेल, मस्टायटिस असेल यांसारखे जे आजार आहेत तर ते टाळण्यासाठी देखील आपल्याला या कॅल्शियमच्या सप्लिमेंटमुळे चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे ती वाढण्यासाठी देखील आपल्याला कॅल्शियम सप्लिमेंटमुळे खूप चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना निरोगी ठेवण्यासाठी देखील या कॅल्शियमचा खूप चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या या लहान वासरांमध्ये किंवा आपल्या लहान पशूंमध्ये त्यांची हाडे वाढण्यासाठी, त्यांच्या दातांना मजबूत बनवण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी, त्यांना लवकरात लवकर वयात आणण्यासाठी, जर आपल्या मोठ्या कालवडी असतील तर त्यांना माझावरती आणण्यासाठी, त्यांना गर्भधारणा करण्यासाठी देखील कॅल्शियम हे खूप महत्त्वाचे कार्य आपल्या पशूंमध्ये करते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये कॅल्शियमचा जो वापर आहे तो रेग्युलर करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये आपले लहान पशु असतील किंवा आपले मोठे पशु असतील, या सर्व पशूंमध्ये कॅल्शियम हे खूप गरजेचे आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण आपल्या पशूंना नियमित कॅल्शियमचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला या दुग्ध व्यवसायामध्ये खूप सारे फायदे आपल्याला पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर कॅल्शियमची कमतरता झाली तर त्या ठिकाणी आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळतात किंवा आपण आपल्या पशूंना कॅल्शियमचा वापर केल्यावर आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.